पवार ॲग्रो चाळीसगाव या ठिकाणची कंपनी आहे. पवार ॲग्रो कंपनीचं आमचं जे प्रोडक्ट आहे एफ-कॉन, कॉन हे एक नवीन प्रोडक्ट आहे संशोधित केलेलं, ते ह्यांनी ह्या ठिकाणी पेरूच्या बागेला वापरलेलं आहे. आपण दिल्याच्या नंतर एफ-कॉन काय करतं, जे आपण बागेला म्हणा किंवा कोणत्या पिकाला खतं टाकतो, ते खतं टाकल्याच्या नंतर पाणी देतो ड्रिपनी म्हणा किंवा फ्लोनी, त्यावेळेस ते अतिरिक्त पाण्याचा जास्त वापर झाल्यामुळं ते मुळाच्या कार्यक्षेत्राच्या खाली खत वाहून जातं. त्यामुळं काय होतं, ते मुळाला पिकाला पाहिजे त्या प्रमाणात भेटत नाही. सर्वसाधारण खताची पन्नास ते साठ टक्के नुकसान होतं. हे एफ-कॉन पावडर काय करते, ते त्याच्यामध्ये स्वतःला म्हणजे स्टिकरसारखं ते खताला आपल्याला सामावून घेते. ज्यावेळेस पिकाला गरज आहे त्यावेळेस ते पिकाला जसं उपलब्ध करून देते. ते सुद्धा एफ-कॉन यांनी हे प्रोडक्ट ह्या पेरू बागेला वापरलेलं आहे. ते प्रगतशील बागायतदार आहेत. आपला परिचय काय?
माझे नाव झगडे सुधीर संजय, राहणार पारगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. तर माझी आठ एकर पेरूची बाग आहे.
सुधीर भाऊ, तुम्ही जे एफ-कॉन वापरलं, खत खत बचतीचं जे आहे आपलं प्रोडक्ट, ते वापरल्याच्या नंतर तुम्हाला काय फरक जाणवला किंवा तुम्हाला काय रिझल्ट जाणवले ते थोडक्यात सांगू शकता?
आम्ही जे एफ कंपाऊंडरसोबत जी खतं दिले ते आम्हाला झाडामध्ये चांगले फुटे भेटले, चांगली कळी भेटली, त्यामुळे झाडांची ग्रोथ वगैरे चांगली दिसून आल्यामुळे आम्हाला एफ कंपाऊंडरचा चांगला रिझल्ट बसला.
आणि खत खताची बचत झाली.
खताचा बचत बी भरपूर झाली. रिझल्ट भारी आलेला आहे एफ कंपाऊंडरचा आणि चांगला फायदा भेटलेला आहे एफ कंपाऊंडरमुळे. आम्ही ज्या वरखतासोबत एफ कंपाऊंडर टाकली त्या त्यामुळे आम्हाला चांगले फोटो, चांगली कळी, झाडांची ग्रोथ चांगली वाटली, म्हणजे झाड असं हेल्दी वाटलं पूर्णपणे.
हां, आणि आणि प्रामुख्याने खताची बचत झाली.
बचत झाली,
आणि जे शंभर टक्के तुम्ही खतं टाकले ते जवळजवळ शंभर टक्के लागू होण्यास मदत झाली.
उपयुक्त खत आलं सगळं.
म्हणजे उपयुक्त पिकाला पूर्ण परिपूर्ण पद्धतीने लागू झालं. एफ-कॉन वापरला, रिझल्ट तुम्हाला चांगला भेटला. आणि ज्या बागेला एफकॉनचा वापर झालेला नाही त्यात आणि ह्यामध्ये तुलनात्मकदृष्ट्या फरक काय तुमच्या दृष्टीने?
आता इथं आसपास शेजारी बरेच पेरूचे बाग आहे आणि आपल्यासोबतची लागवड आहे, तर त्या पेरूमध्ये आणि आपल्या पेरूमध्ये बराच फरक दिसून आला की आपल्या पेरूची वाढ, त्या पेरूची वाढ किती झाली, आपल्या पेरूची वाढ किती झाली, आपले पेरूला ब्रँचिंग, काडीची ब्रँचिंग किती भेटली, फळाची सेटिंग किती भेटली, त्यामध्ये खूप मोठा बदल भेटला आम्हाला.
बर,
एफ कंपाऊंडरचा रिझल्ट आम्हाला मिळाला आहे,
शंभर टक्के जे खत आपण टाकतो ते परिपूर्ण लागू होण्यास मदत झाली.
मदत झाली.
एफ-कॉन पावडरच्या ऐवजी जे खत टाकतो त्यातलं सत्तर साठ टक्के सत्तर टक्के खतं लीच आउट होतं, त्याच्यामुळे ते पिकाला परिपूर्ण भेटत नाही.
लीच आउट होऊन जायचे, भेटत नव्हते.
त्याचा हा रिझल्ट तुम्हाला चांगला भेटला.
हो, चांगलं भेटलं, समाधानी.
या रिझल्टवरती तुम्ही समाधानी आहात.
त्या प्लॉटमध्ये ना आपल्या प्लॉटमध्ये बराच फरक आहे की वाडी बिडीला किंवा नवीन स्टंप वगैरे, ग्रीनरी, हेल्थ चांगली दिसून आली प्लॉटमध्ये, ग्रोथ चांगली भेटली, सेटिंग चांगली भेटली.
हां, फुटवा सेटिंग चांगल्या पद्धतीने झाली. त्यानंतर एफ-कॉन जे आपण वापरलं त्याचा जो रिझल्ट तुम्हाला भेटला, खताची बचत वगैरे झाली, ह्याच्या रिझल्टवरती बी तुम्ही समाधानी आहात का?
हो, सम
समाधानी आहात. तर शेतकऱ्यांनी तुम्ही काय संदेश देऊ शकता बुवा?
हो, इतर शेतकऱ्यांनी वापरून पाहिलं पाहिजे, चांगले रिझल्ट आहे, चांगली कंपनी आहे, वापर करून बघा.